SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. हिंगणगाव वारकरी संप्रदाय विठ्ठल मंदिर हिंगणगाव येथे श्री संत शिरोमणी नामदेव संजीवनी समाधी सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे कीर्तनकार हबप रामायणाचार्य हेमंतजी महाराज मराठे कीर्तनाचा कार्यक्रम झाला. यावेळी राजू गुजर, अमर पोरे, प्रशांत रेणके, दत्ता रेणके, अशोक गुजर, रहित शिंपी, विजय अवसरे, सर्व नामदेव समाज बांधव, कीर्तनकार, भजनी मंडळ व ग्रामस्थ या श्री संत शिरोमणी नामदेव संजीवनी समाधी सोहळा कार्यक्रमास उपस्थित होते. SM Marathi news Sangli संपादक प्रकाश लोंढे.
देवानं इंद्राला बोलवलं, अमरावतीची संपत्ती घेऊन या, ऐरावत घेऊन या. इंद्र आले आणि देवानं स्वतःच्या भावाला बोलवलं, बलिराम दादाला, ते द्वारका सांभाळायला ना तिकडं सगळी सोन्याची संपत्ती घेऊन या. देवाला काय करशील तरी नो हे काही राईचा पर्वत डोंगर राई एका क्षणात वरात तयार केली. नामदेव महाराजाला इंद्राच्या ऐरावतावर बसवलं. ते बोंबलत गेलेलं वाटोळ झालं, वाटोळ झालं म्हणून त्याच्या मागे 400-500 पाहिले, चल कोण आहे, चल कोण आहे, चल कोण आहे. आणि ते नगरातनं बाहेर आल्यावर हे उजीड पडला होता वरातीचा, तोंडात मोठं घालून उभा राहिले. ठीक आहे, अहो हिथंच आता वरात होती. देव पुढं आला, देव पुढं आला. काय रे काय झालं? अहो म्हणला मगाशी नवरदेव म्हणून आलो होतो, म्हणला ये 5 जणच होते, म्हणला चिखलानं पाय बरबटलेले होते, अंगावर कपडे चांगले नव्हते, उपवाशी दिसत होते, आणि आता हे कुठनं काढे? देवानं सांगितलं मोठ्याचं असंच असते, दाखवायचं एक करायचं एक, बारक्या लोकांनी त्यात लक्ष घालू नाही. तुझं काम काय आहे की तुझं काम कर. थाटात लग्न लावून दिलं, थाटात. मग आता नवरी घेऊन यायचे. पंढरपूरला येत असताना चंद्रभागेच्या पलीकडच सगळी संपत्ती देवानं घालवली. ती जशीच्या तशी. एक बैल त्याच्यावरती साहित्य लागलेलं, देवांतर्धान पावले, आईसाहेबांतर्धान पावल्या, नामदेव महाराजांचे वडील, नामदेव महाराजांची आई, नामदेव महाराज, राजाबाई आणि पाठराखणीला आलेली म्हातारी. त्यांना चंद्रभागेतनं पलीकडे यायला सुद्धा काय आले. झोपडं बघितलं, राजाबाई शांत होत्या, पण त्या पाठराखणीला आलेला वाटायला लागलं 2024 मध्ये फसवतात असं काही नाही. दुसऱ्याचा बंगला, दुसऱ्याची गाडी, दुसऱ्याची डाळिंबाची बाग, दुसऱ्याची नोकरी, सॅलरी स्लिप जोडायची.
पण राजाबाई ना जातीवंत बापाचं लेकरू होतं. खरं सांगा, आता जर 2024 मध्ये घडलं असतं तर मुलगी नांदली असती का? तिच्या आईनं नांदलेली असती का? हा, अख्खं घरबार तिकडे पोलीस स्टेशनला नेलं असतं, बरोबर आहे ना? पण जयासीची कांता तयाचा सारखी, भावार्थ नेटकी आवडीची. हो, जसं माझं प्रारब्ध आहे ना तसं राजवाड्यात राहणारी राजाबाई हो, पण त्या झोपड्यात राहिली, कधी तक्रार नाही, कधी तक्रार नाही. लग्न केल्यावर तर सुधरल. लग्न केल्यावर तर नामदेव महाराज दुपारी घरी यायची, ते दुपारी यायची बी बंद झाली. कारण प्रपंचात तुम्ही ऐकलं असेल विनोदानं बऱ्याच महाराज लोकांकडनं, रमेश महाराज, अरे संसार संसार काय पुढं, तैसे कपबशाचे घर, बशा बसती जाग्यावर, कप करती यरझार. हे माझा आहे, गात्यात बघायचं. अरे संसार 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 म्हणजे काय आहे? ते म्हणायचं नुसतं चाललं संसार दुःख मूळ, त्याच्यावर जोर द्यायचा असतो. चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. नुसतं म्हणायचं, नुसतं म्हणायचं, ऐकायचं. संसारामध्ये काय, एकदा लग्न झालं ह्या बशा बशा बसती जाग्यावर, हे सगळे कप करती अर्जा. माझं खोटं वाटलं तर तुमच्या सगळ्यांच्या घरात मांडणी आहे ना, भांड्यांचं कपाट आहे ना, बरोबर आहे का? कप बशी आहे की नाही? कपाळाला जागा कुठं आणि बशीला जागा कुठं आहे? बशीला जागा आरामात आहे अशी. कप त्याला हो काय त्याला टांगलेलं 24 तास बघा टांगलेलं. बशा बसती जाग्यावर, कप करती यरझार. अजून कळलं नाही. लग्न झालं, जा साखर आणा, आणलं, तेल आणा, आणलं, गहू आणा.
मागणे ते तुझ प्रती आणि देसी प्रेम पाय पांडुरंगा संताची जाणे तुझे काही वासुदेव. तुका म्हणे आता उदार होईल या संताचे नवे मजले आणि तुझे काही न वासुदेव.
ज्ञानदेव तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, सद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरुदेव महाराज की जय. धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. काय सूचना असेल तर लिहून घ्या.
सर्वांनी प्रसाद घेऊन जायचा आहे.
प्रसादाची व्यवस्था कुठे आहे? आपापल्या घरी. कोळेकर सर, धन्यवाद.
मंदिरामध्ये प्रसादाची व्यवस्था केलेली आहे, इथं मंदिरामध्ये बसा, प्रसादाची व्यवस्था.
दुसरी खुर्ची आली.